आमदार राजेश बकाने यांनी 14 ऑगस्ट रोजी पुलगाव येथील शासकीय धान्य गोदामावर अचानक भेट देऊन मोठा भ्रष्टाचार उघडकीस आणला.
नाही, भालेराव, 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 भालेराव.
गोडाऊन मॅनेजर
भालेराव आहे, भालेराव. प्रतीक भालेराव आहे ना? भगत आहे का भालेराव आहे?
यांनी या ठिकाणी हा गैरव्यवहार केलेला आहे. निलंबनाच्या कारवाईच्या संदर्भात तुम्ही प्रस्ताव लिहा, मी कलेक्टरांना बोलतो.
तो आला, त्याला विचारा. त्याचं नाव विचार.
ठीक आहे, लिहा जे तुमच्या आंखों देखा हाल जो है वो लिखो.
यहाँ हाल ऐसा है कि कंट्रोल वाले ने दुकान गोडाउन में आना नहीं, तुमको माल ठेठ.
गोदाम व्यवस्थापक प्रतीक भगत हा स्वस्त धान्याच्या साठ्यात कपात करताना रंगेहात पकडला गेला. प्रत्येक कट्ट्यातून अर्धा किलो धान्य कमी देऊन क्विंटल मागे 1 किलोची थेट चोरी होत असल्याचे उघड झाले. तपासादरम्यान प्रतीक भगत यांनी लोकप्रतिनिधींसमोरच अरेरावीचे वर्तन केले. यामुळे केवळ धान्य कपातीचेच नव्हे, तर त्याचं वर्तन व दबाव यंत्राचा सुद्धा सखोल तपास व्हावा, अशी मागणी आमदार बकाने यांनी केली.
का तुम्ही का बरं फोडता तुम्ही?
यहाँ पे विषय है, इसमें से माल निकाल रहे कितने ग्राम का? नाही, स्टँडर्डाईज करावं लागतं ना सर, 50 किलो.
अच्छा, तुम्हाला तशी मुभा आहे.
हो.
बरं, पण हे याची मुभा आहे का तुम्हाला?
हे कसं आहे इथे जे
अहो, याची मुभा आहे का हे सांगा मला.
हे आपण त्याच्यासाठी केलं होतं सर.
कशासाठी केलं होतं हे बघा ना आता.
हे आता याचा प्रॉब्लेम जातो. हो, आता झाला आहे त्यांना म्हणतो मी.
आता झालाय म्हणजे काय?
आम्ही पासिंग करून घेतो याची, ह्या गोट्याची ही.
कायची पासिंग करता हो? मालच कमी येते ना दुकानदाराले.
ए यश, कलेक्टरला फोन लाव.
तुम्ही दुकानदार आहे का सर?
हो, मी दुकानदार आहे, संतोष भोयर.
कोण कोण? बरोबर आला ना? आता तुम्ही माल घेतला.
नाही नाही, आता हे मला सांगतो ना, याची कंप्लेंट होतीच ना.
समीर,
जी भाऊ, लावून राहिलो.
इकडे इकडे.
हो, लावला लावला.
कलेक्टरला फोन लाव.
आपला उन्हाळ्यात आहे, उन्हाळ्यात मॉइश्चर कमी
ते जमा होते, हे होते, ते होते एका ठिकाणी. नाही नाही, एका ठिकाणी हे
अरे हा का
आला
करण्यात काही.
चोट्टेपणा करायची काही गरज नाही आहे ना इथे.
सर, उन्हाळ्यात मॉइश्चर कमी आला.
अहो, सरकारी माल आहे ना, तुमचं काय होईल माहिती आहे का आता तुम्हाला?
बरोबर आहे सर. सर, उन्हाळ्यात मॉइश्चर कमी आला होता त्यांना.
अहो, पण हे पासंग बघा ना आता.
घटनेनंतर आमदार बकाने यांनी त्वरित जिल्हाधिकारी वर्धा, धान्य पुरवठा अधिकारी व तहसीलदार देवळी यांना घटनास्थळी बोलावून गोडाऊन सील करून सखोल चौकशी करण्याची मागणी केली. दोषी व्यवस्थापकावर तात्काळ बडतर्फी व गुन्हा दाखल करण्याचा ठाम इशाराही त्यांनी दिला. आमदार बकाने म्हणाले, गरीबांच्या ताटातील अन्न कमी करण्याचा अधिकार कुणालाही नाही. भ्रष्टाचार करणाऱ्यांवर कठोरात कठोर कारवाई होईल आणि मी जनतेच्या हक्कासाठी शेवटपर्यंत लढत राहीन. या कारवाईनंतर पुलगाव परिसरात, वर्धा जिल्ह्यात आमदार बकाने यांच्या सजगतेची व तत्परतेची जनचर्चा रंगली आहे.